आज नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे. मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु एक कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात.
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
हॅलो हॅलो.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे, ती वाईट साईड बोलती.
लोकप्रतिनिधी करीत असेल,
साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, आज सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
ती ती भाडोत्री भाडोत्री प्रकारातलं ते.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही.
आणि तेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
या भंडाऱ्याला हद्दपार करा.
आता या हा हा
वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा. आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन बघा.
हे बस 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 तेव्हा त्याच्यात आता या ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काही संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहे. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की हे फक्त इथे असं समजू नका, राज्यात तरी काय चाललंय हो. बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, विचाराकरता काम करणार आहे. आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे हे घडतंय. चांगल्याची आप घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला मारतो, लुंगीवर याच्यावर आलाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडल सापडतायत, रेस्ट हाऊसला बंडल सापडतायत, मंत्र्यांचे बंडल सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कोकाटेदा हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढे प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं.
हे हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं, हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, बोरच्यामध्ये यांनी असं म्हटलं की माझा डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती का डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल, याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल, असं बोल, आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असा याचा निषेध तर केलाच पाहिजे. तू डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला, असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय, संगमनेर तालुका हे सहन करणारे काय, असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहतायत, मुरुम वाहतायत, कुठं हिशोब नाही, काही नाही, आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतायत आपल्याला. चालू द्यायचं का हे? मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या, शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं. अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावोगाव जे गुंडाळ उभे राहिलेत त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करावं लागेल, अमृत सेना तयार करावा लागणार आहे. हे गुंडाळांचा बंदोबस्त करण्याकरता गावोगावचे गुंडाळ, गावगावचे गुंडाळ बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही, वाटोळ होऊन जाईल तुमचं. आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळ केल्याचा, त्याला मात्र आनंद होईल. कोणाला तरी आनंद पाहिजे की संगमनेर तालुका मोडला, तिथली शिस्त मोडली, तिथला बंधुभाव मोडला, तिथला विकास मोडला, हे कोणाला तरी पाहिजे. त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का, ते त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा, आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची, हे ठरवण्याचा दिवस आजचा, हे लक्षात घ्या. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
आणि हे हे केवळ संगमनेर, फक्त संगमनेर नाही तर राज्याकरता चाललंय, देशाकरता चाललंय, हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा, एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पोलीस हा पोलिसांचं सुद्धा खोटे गुन्हे दाखल करतायत, ते कोणाच्या घरातले गडी घरगडी असल्यासारखं वागतायत. पोलिसांनी त्यांचं निरपेक्ष पद्धतीने काम केलं पाहिजे, कोणाची एकाची बाजू घेऊन काम करू नये, हे स्पष्टपणे मी सांगतोय.